परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 6 एप्रिल. आपल्याला जीवनात काय हवे? एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्याला जीवनात काय हवे आहे, समाधान की असमाधान? प्रत्येकाचे उत्तर समाधान असेच येईल. असमाधान कुणालाच नको आहे, कारण असमाधानात दुःख, तळमळ, अपूर्णता, अशांती आहे. सर्वांची धडपड जर समाधानासाठी आहे तर मग आपल्याला असमाधान मिळते असे का? याचे उत्तर असे आहे की आपणच असमाधानाची निवड करतो. आपल्याला निवडण्यासाठी दोन पर्याय असतात. आपण समाधानाऐवजी असमाधानाचा पर्याय निवडतो आणि समाधान मिळण्याची अपेक्षा करतो. तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे आपणच ठरवलेले असते आणि आपण असमाधानी होतो. आपल्या समाधानी होण्याच्या कल्पना चुकीच्या असतात. आपण आपल्या भोवतालची परिस्थिती बदलण्याच्या मागे लागतो, पण बाहेरचे जगत, त्यातील घटना आहे तशाच राहणार असतात. त्यांच्याकडे पाहण्याची आपली दृष्टी बदलण्याची गरज असते. समाधान अथवा असमाधान ही मानसिक ठेवण आहे. ही मानसिक ठेवण निवडण्याचा अधिकार आपल्याला जरूर आहे. प्राप्त परिस्थितीत असमाधानी राहायचे असे ठरवले तर तुमच्या वाट्याला तेच येणार. मन जर तक्रार करणारे असेल, असंतोष बाळगणारे असेल तर असमाधान निश्चित आहे. आपणच जर ठरवले की उदंड प्रयत्न केल्यानंतरही जे घडेल त्यात समाधानी राहायचे, तर तेही शक्य आहे. निश्चयाने होणारी ही गोष्ट आहे. Tukaram महाराजांकडे काय होते? लौकिकातील कोणत्याही गोष्टी नव्हत्या. पैसा अडका नव्हता, उत्तम घरदार नव्हते, परमार्थाला सहकार्य करणारी पत्नी नव्हती. तरी ते म्हणतात, आनंदाच्या कोटी साठविल्या आम्ही पोटी. त्यांच्या तुलनेत लौकिकातील कितीतरी गोष्टी आम्हाला अनुकूल आहेत. तरीसुद्धा जर कुणी विचारले की काय भाऊसाहेब, कसं काय, तर आम्ही चेहरा पाडून म्हणतो ठीक आहे, आणि काहीतरी रडगाणे सुरू करतो.
स्वामी स्वरूपानंदांसारख्या संतांकडे पाहिले तर कळते की काय होते त्यांच्याकडे. पैसा नाही, आपले म्हणावे असे माणूस नाही, शरीर प्रकृती देखील क्षीण. पण अशाही परिस्थितीत ते अत्यंत शांत, तृप्त, समाधानी होते. कोणी म्हणेल की ते संत होते, त्यांची आणि आमची बरोबरी कशी व्हावी? पण लक्षात घेतले पाहिजे की त्यांनी समाधानात कसे राहायचे ते दाखवून दिले. त्यांनी समाधानाची निवड केली, तसे राहण्याचा निश्चय केला. आपणही प्रपंचात, व्यवहारात समाधान राखण्याचा निश्चय केला पाहिजे. अशा निश्चयानेच समाधानी राहता येईल. जीवनात त्या त्या पातळीवर सुख, निश्चिंतता, शांती नक्की मिळेल. परमार्थातही हीच निवड करा. असमाधानी वृत्तीने केलेली प्रत्येक कृती असमाधानाकडेच नेते. म्हणून साधना देखील समाधानात राहण्याचा निश्चय करून करा. समाधानाचा पर्याय निवडून naam घ्या अथवा dhyan करा. नामात एकरूपता साधेल, परमसमाधान मिळेल. सावध राहून साक्षीत्वाने dhyan करा. वृत्ती शांत होत जातील. हळूहळू वृत्तीरहितता साधेल. त्यातून आत्मस्वरूपाची प्रचिती येईल. न ढळणारे समाधान प्राप्त होईल. रोज सकाळी उठल्यावर ठरवा, हवे तर मनाशी तसे घोका की मी समाधानाची निवड केलेली आहे. रोजच्या जीवनातील व्यवहार, साधना समाधानाने करा आणि रात्री झोपताना आपण भगवंतांच्या कुशीत विसावलो आहोत अशा विश्वासातच समाधानाने झोपा. दिवसेंदिवस तुमचे जीवन खऱ्या सुखाकडे, खऱ्या समाधानाकडे अग्रेसर होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.